आजच्या सकाळच्या आरतीचं नैवेद्य खीर आहे. आज मम्मी नैवेद्यासाठी करंजा करते. आज नैवेद्याला करंजा आहेत. दाखवते तुम्हाला करंजा करताना. गौरी वावसासाठी बांगड्या भरतात.
आजी पण आले.
आजी पण आली आमची बांगड्या भरायला आता. ही काकी, नानी आणि ते कासार मामा आहेत. आता त्या बांगड्या भरणार आहेत.
आणि इकडे आम्ही दोघी.
त्या दोघे जणी लाटतात, पुऱ्या लाटून देतात मम्मीला आणि मम्मी भरते. हे बघा इतके झालेत बाप्पासाठी नैवेद्याला.
मी बसले.
मी ती भरले, आता कातणीने कापते.
मम्मी जास्त भर ना जरा, मी चपट्या करते.
कशी भरते ते दाखवते तुम्हाला.
अजून अजून टाक, अजून टाक थोडा. अशी मोठी गचकी बघा.
अजून बरं एक अजून.
हा, खूप सुंदर बनवलेली आहे.
पहिला आमचा बाप्पा भरत, मम्मी आणि बाप्पांची भांडणं आली.
पप्प्यानं.
दोन
आता करतात करंजा.
एक मेंबर कटाप झालेला आहे.
हम्म, एक मेंबर कटाप झालाय. आजच्या नैवेद्यासाठी मगाशी बघितले आपण करंजा केल्या, त्या आज नैवेद्यासाठी आहेत करंजा. बघा कसा प्रसाद वाटतंय.
दाखव.
एवढंच काम दिलंय त्याच्याकडे प्रसाद वाटायचं.
दादा मागतात तरी देत नाही बघा.
अरे देवा, दे दे.
दे दे, चल प्रसाद दे. ए एवढी नको देऊ. जय सद्गुरु गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
एवढी नको देना, बरं खाली.
आमची आजी बघा, आक्की पण करंजी खाऊ शकते हो.
तुला राहिले.
ए दे अजून एक दे.
नको. अरे
पोरी आमच्या बारावीला आहेत, तर त्यांना लिहायचं खूप असतो ना, तर अण्णा लिहून देतात त्यांना. कसं बघा, कसं लिहून कसं लिहून देतात बघा.
माझं लिहून द्या, मला पण द्या.
इंग्लिश लिहितात हो, साधा काम नाही.
हँडरायटिंग तर पाहू शकता तुम्ही, एक नंबर पे.
हा
मला लिहून द्या.
साधा काम नाही अण्णांचा.
पप्पा कसं डेंजर आहे,
हा, कसं आहे बघा.
सगळा अभ्यास करून देतात आम्हाला.
हम्म. हा.
टीचर होता ते रिटायर झालं आता.
हम्म.
मला लिहून द्या का
सगळ्यांना लिहून देतो, थोडा दम धरी जरा.
टीचर? दम जरा.
हा, सावकाश देतो लिहून सगळ्यांना.
हा, कुठे चाललेत तुम्ही?
आम्ही चोरोबा मंदिर देवस्थान सावरगाव येथे चाललोय.
मी काहून आलो.
कशासाठी चाललेत तुम्ही तिथं?
देवाची लाईट लाईट नाही तर लाईट बनवण्यासाठी चाललोय.
हम्म, समाजसेवक आहेत हा.
हा.
देवाची सगळी साफसफाई सर्व करतात ते आमचे दादा.
आज मामा इथे सांबार बनवत आहेत. आपण बघूया मामा काय काय टाकतायत. आपल्याला मामा रे रेसिपी सांगते.
मौरी,
आपण आधी कांदा आणि कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे.
जिरा, हे ते चिंच भिजत टाकले थोडेसे. मिरची टाकली, मिरची.
आता मामा धना पावडर टाकतात.
हे तिखट नाही बनवता का? हे तिखट नाही लागत.
आता तिखट मसाला टाकतात.
तुम्हाला तिखट नाही खायचं ना?
नाही नाही हो, जास्त कशाला.
माझ्या बहिणीला जेवण करून देतो ना.
हा बस.
आज आमचे मामा मम्मी यांना सुट्ट्या देऊन स्वतः जेवण बनवत आहेत.
बस बस का?
आज त्यांची सुट्ट्या आहेत, सगळ्या बसल्यात बघा कशाला. आमची काकू थोडी थोडी मदत करते, काय नको काय हवं ते सगळं देते.
सांबार टाकतोय.
तर आपण डाळ टाकली आता.
आता सांबार टाकलाय, डाळ टाकून झाले, आता मसाला टाकलाय.
मॅगी मसाला टाकतो का?
हा आता मॅगी मसाला टाकतात. आमच्याकडे सांबार मसाला नव्हता म्हणून ऑप्शनल म्हणून आम्ही मॅगी मसाला टाकलाय.
आता आणला तरी जाऊन.
आता शेंगा ते सांबार टाकतात त्यात.
पिशवी पण नाही झालं. फडक्या दे ना.
सांबार टाकते आता. आता चिंचेचं पाणी टाकतात.
लय आंबट नको.
हम्म. काकू काकू मामांना कोथिंबीर कापून देते.
हे काय आहे? हे काय?
आता मीठ टाकतात.
थोडंसं टाकतो ना, नंतर लागलं तर घ्या.
आता कोथिंबीर टाकतात.
हे आज मी सगळं फ्लावर शेंगा
उकळी आली म्हणजे तो झाला. कमी गॅसवर उकळून घ्यायचा तो. काय घेतलं तुझा त्यांनी? अय, काय घेतला तुझा? काय घेतला त्यांनी तुझा? काय घेत? आज संपवत आहे आईची डब्बी सगळी बांबाची. ती बघ, ती बघ किती घेतली, किती घेतली बघ.
अहो, मुद्दाम करताय का लावताय?
आई संपवली, आई संपवली डब्बी तुझी. आई ऐ संपवली बघ, संपवली ती बघ. बाबा वाटच लावली तर आता.
अहो नाही लावली, त्या काय नुसतं लावायला.
संपवला का? दुसरा पाहिजे का? हा
ती काय नाही बोलणार रे, लगेच ते बोलल.
दुसरा पाहिजे का बा? औषध संपला का? आहे आहे.
कंपनी आहे ना तुझ्याकडे आमची.
साम टीव्हीच्या बाप्पाचं दर्शन घेण्याकरता मी या ठिकाणी आलो.
हे मी
ते नाचायचा, गप्पा मारायचा. ही बघा सगळी कबड्डी बघत बसते. प्रो कबड्डी आहे ती बघत बसते. सगळ्यांचं लक्ष तिकडं. ही सगळी बघत बसल्यात. खेळ नाचा बिचाचा तर ही सगळी इथं बसली सगळी.
असं साध्याला बघा चिडतो.
काय गेला असता तर गेला असता मग.
घेऊन गेला असता.
त्याला पण ताकद कमी नाही.
अरे साल्याला बघा चिडतो.
पोरापासून मारला त्यांनी त्याला.
हातरून करते. आम्ही सर्वजण असे एकत्र झोपतो. मोनूताई, मनाली, दीदी. याला नाही याला नाही आम्ही सोबत ठेवू, कारण की रात्री कधी पण उठतो, दरवाजा उठ दरवाजा उघडायला जातो. याला कोण ठेवील बरोबर? मी असे आम्ही सर्वजण झोपतो एकत्र. बाप्पा इथे असतो, बाप्पा इथे असतो आणि आम्ही असे झोपतो. आजचा दिवस चौथा होता. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. त्यात आईची आणि संचितची भांडणं झाले, ते तुम्ही जास्त मनावर नका लागून घेऊ. ते आमचं मजाक मजाकमध्ये चालू असतं, ते असंच सुरू असतं, काय चालतं एवढंच. अशा प्रकारे पूर्ण झाला आजचा दिवस, खूप सुंदर होता. आता आपण उद्या भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.
Thank you.